नमस्कार, K J news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूया येळामुशा संदर्भ बातमी. काळ्या आईचं ऋण व्यक्त करण्यासाठी विधिवत पूजापाठ करून स्वादिष्ट वनभोजन करून आनंद उत्साह साजरा करणे म्हणजे वेळामुशा. देवणी खुर्द येथील शेतकरी नेते राजाराम बालाजी पाटील यांचा शेतामध्ये गावातून येळामुशा पुजापाठ व अन्न पदा पदार्थ पहिल्यांदा घेऊन निघण्याचा सर्वश्रेष्ठ मान. सर्व शेतकरी महिला पुरुष आपल्या शेतात काळ्या आईची पूजा करून शेतात निसर्ग सानिध्यात भजी, आंबील, खिचडीसह विविध अन्न मित्र नातेवाईक परिवारासह भोजन ग्रहण करून काळ्या आईच्या कुशीत काही वेळ विश्रांती घेऊन शेतातून परत रुबाबात गावात परतणे हा प्रत्येक वर्षी या दिवसाचा आनंदायी दिनक्रम. शेतातून आल्यानंतर वेळामोशा दिवशी बरेच शेतकरी लोक संध्याकाळी मारुतीच्या पाठीमागे हेंडगे जाळतात अशी ही प्रथा काही ठिकाणी दिसून येते. लातूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील शेतकरी हा सण उत्साहात साजरा करतात. पेरणीनंतर सातवी अमावस्या म्हणजे वेळ अमावस्या हा निसर्ग कुशीतला खूप आनंददायी उत्सव. जूनमध्ये पेरणी होते, सातवी अमावस्या डिसेंबर अखेरीस येते. या अमावस्याला काळ्या आईचं ऋण व्यक्त करण्यासाठी विधिवत पूजापाठ करून स्वादिष्ट वनभोजनाचा विस्मरणीय आनंदही घेतला जातो. उत्सव साजरा करणे म्हणजे वेळामोशा. येळवस वलघ्या वलघ्या सालन पलघ्या म्हणून आपल्या काळ्या आईचे ऋण व्यक्त करण्यासाठी विधिवत पूजा केली जाते. आज देवणी व तालुका परिसरातील अनेक नागरिक, शेतात मित्रमंडळी, अधिकारी, सर्व क्षेत्रातील मान्यवर व्यक्तीची जागोजागी या उत्साहात सहभागी उपस्थिती होती. लहान मुलांचा किलकिलाट, शेतात कडब्याची कोप, मातीच्या लक्ष्मी मूर्तीची कडब्याच्या कोपीत प्रतिष्ठापना, हिरवीगार बहरलेली शेती, पांडवांना नवा रंग दिलेला अशा अनेक वैशिष्ट्यसह रब्बीचा हंगाम चांगला बहरू दे अशा प्रार्थनेसह वेळामोशा हा उत्सव साजरा करण्यात येतो. वेळामोशानिमित्त वनभोजन करण्यासाठी भजी, रोडगा, आंबील, खिचडा, खीर, चटणी अनेक पदार्थ प्रत्येक शेतकऱ्याच्या कोपीवर दिसून येतात. यावेळी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर, गावातील बऱ्याच शेतकऱ्यांनी वनभोजनाचा आस्वाद घेतला आहे. हा सण देवणी, देवणी खुर्द, वलांडी, जवळगा, बोरुळ तसेच हंचनाळ, अजनी या पट्ट्यात मुस्लिम मुस्लिम बांधवांनी सुद्धा हा सण साजरा केलेला दिसतो. या आनंदायी उत्साहात प्रमुख व्यक्ती मल्लिकार्जुन मानकरी, भगवान पाटील तळेगावकर, मनोज पाटील, शेषराव मानकरी, विजयकुमार मानकरी, हवगीराव पाटील, मनोहर पटणे, अमर पाटील, अनिल इंगोले, अमर मुरके, बुद्रेसर, आनंद जीवणे, दीपक मळभागे, देवणी खुर्द बालाजी पाटील, राजाराम पाटील, मनोहर पाटील, सुभाष पाटील, रमेश कांबळे, अनिल कांबळे, गुणवंत कांबळे, प्रशांत कांबळे, बाबू रणदिवे, प्रशांत रणदिवे, रेखा सूर्यवंशी, सुखवंत रणदिवे, ज्योतिराम रणदिवे, हंचनाळ रामदेव राम पाचले, ज्ञानेश्वर आव आवटे, उपसरपंच गजानन गायकवाड, रमेश गायकवाड, शिक्षक संजय शिरिकाचे, झटिंग पाचले, गोविंद कारले, गोविंद डब्बे, युवराज चव्हाण, मारुती चव्हाण, नरसा डब्बे, राधा पाचले, रेवत पाचले, अजनी सचिन पाचले, गुरनाळ पिंटू सूर्यवंशी, अजनी मुन्नामुळे, अनिल पाटील, रमेश पाटील, श्याम फुलवाड, हंसराज बिरादार, ज्ञानोबा बिरादार, भीम पाटील इत्यादींनी या शेतकऱ्याच्या शेतात भजीचा स्वाद घेतला आहे.
अदिती, आज काय चालू आहे इथं? आज येळ अमावस्या आपल्या शिवारात देवणी तालुक्यामध्ये होते, हंसराळ शिवारात होते आणि तुम्ही ह्या ठिकाणी खरंच आम्हाला जेवणाचं सुद्धा स्वाद आपला चांगला मिळाले, कारण या ठिकाणी देवणी तालुक्यातून जे आलेले सगळेच ते पाहुणे मंडळी इथं आहेत, कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्रा. आणि आमचे दादानी खरंच त्यांनी सद्गुरू हा यांनी प्रार्थना करतात आणि सद्गुरूसाठी तुम्हाला लोकांना बोलवत. आज सांगतो मला सगळं आमचा समाज म्हणजे गिसरीसहित समाज आमच्या तालुक्यामध्ये उपस्थित आहे आणि खरंच सांगतो त्यांचं भाग्यवान म्हणतो मी, कारण आजपर्यंत असं कुणी सेवा केली नाही, परंतु आज मी अचानक इथं आलोय, मी अचानक ह्या ठिकाणी आलोय आणि तुमचं भाग्य आहे ह्या शिवारामध्ये, हंसराळ शिवारामध्ये शेत सुद्धा आपण ह्या ठिकाणी दिसतोय आणि खरंच येळू अमावस्या कशी आहे आम्हाला सुद्धा माहीत नाही, परंतु तुम्ही तुमच्या माध्यमातून आम्हाला दोघीच्या माध्यमातून आम्हाला हे शेत शिवार कसा आहे काय नाही आणि येळू अमावस्यासाठी आपण या ठिकाणी हजर आहोत. आणि खरंच आपण आज खरंच जेवणासाठी जवळपास आज पन्नास ते साठ लोक तुम्ही जेवण घालताय, मला ते आनंद वाटलंय. म्हणून आम्ही खरंच मी इथून जवळपास मी आज निलंग्याहून ह्या ठिकाणी उपस्थित झालो होतो, परंतु मी ह्या देवणी शहरातला तालुका प्रतिनिधी म्हणून आज तुमच्यासमोर उभा आहे. परंतु हे वास्तव आहे आणि सत्य आहे, कारण दरवर्षी लोक म्हणतात की येळू अमावस्या इतकी सुंदर होते आहे, परंतु खरंच आज मला भाग्य वाटतंय की आज ह्या ठिकाणी बरंच या ठिकाणी बरंच व्यवसाय करून व्यवसायाचे सुद्धा अधिकारी पदाधिकारी उपस्थित आहेत, संघटनेचे कार्यकर्ते सुद्धा आमच्यासोबत उपस्थित आहेत, मिस्त्री सहित उपस्थित आहेत, परंतु आज तुमच्या शेतात उपस्थित झालो आम्ही, म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे सांगा बरं ताई.
आम्ही मी राधा पाचले परमेश्वर रामराव पाचले यांची सून आहे. आज आम्ही दरवर्षी येळमासाची साजरा करतो सण. आम्ही हे लक्ष्मीची पूजा करतो आणि समद्याला जीव घालतो आणि तुम्ही आला आमच्यावर धन्यवाद.
ताई खरंच आत्ता ताईने चांगले बोलली ह्याविषयी, परंतु खरंच आहे आणि त्यांना माहीत नसेल ग्रामीण भागातले आहेत का नाही. तुम्ही ग्रामीण भागातले हंसराचे गावचे रहिवासी आहे आणि तुमचं शेत आहे ह्या ठिकाणी असं मला वाटतंय.
हा, हंचनाळ तालुक्यामध्ये आमचं शेत आहे, देवी तालुक्यात हं हंचनाळ गावामध्ये राम पाचले यांची लेक बोलते मी.
आमचं नाव देवणी
येळा अमावस्या आमच्या इथं असं साजरी केली जाते. हो का, असं लक्ष्मी पूज लक्ष्मीपूजन आहे आमचं आणि सगळे हे आमचे नातेवाईक आहेत, इथून तिथून आलेले, इकडून तिकडून पाहुणे मंडळी सगळे असंच बरेच आले तर म्हणजे येळा अमावस्या अशी साजरी करत आहोत. शेत हंचनाळ शिवारामध्ये आहे आमचं.
अरे
नमस्कार, मी अजनी गावचे उपसरपंच तथा मानवी हक्क अभियान या संघटनेचे तालुका अध्यक्ष आणि आमच्याच संघटनेचे प्रेस अ, देव देवणी तालुक्याचे प्रेस लक्ष्मण रणदेवे, परत आमचे भाऊ रमेश गायकवाड व रामजी पाचले यांच्या शेतामध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी वेळ अमावस्या साजरा करण्यासाठी आलेलो आहोत आणि यांचं एक वेगळ्या पद्धतीचं एक समाजसेवाच आहे या ठिकाणी.
देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवेसह पाहत रहा K J news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.